This is Channels Television's breaking news.
Bhusawal येथील भाजपचे माजी नगरसेवक व पैलवान पुत्र ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष संतोष बारसे व बांधकाम व्यावसायिक सुनील राखुंडे यांच्यावर दिनांक एकोणतीस मे रोजी रात्री अज्ञातांनी बेछूट गोळीबार केला. त्यांना खासगी दवाखान्यात दाखल केले असता डॉक्टरांनी मयत घोषित केले. या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली असून त्यांचे शवविच्छेदन जळगाव येथील सिव्हिल दवाखान्यात करण्यात आले. आज रोजी कुठल्यातरी अज्ञात इसमांनी त्यांच्यावर बेछूट गोळीबार केल्याची वार्ता पसरताच जिल्हाभरासह महाराष्ट्रातील मेहतर समाजातील व पैलवान पुत्र कार्यकर्त्यांनी भुसावळकडे धाव घेतली. जोपर्यंत अज्ञात मारेकऱ्यांना पकडण्यात येत नाही तोपर्यंत बारसे व राखुंडे यांच्या प्रेताला नातेवाईक व मित्रपरिवाराने ताब्यात घेतले नव्हते. पोलीस प्रशासनाने मारेकऱ्यांना अटक करण्याचे आश्वासन दिल्यानंतर नातेवाईक व मित्रपरिवाराने दिनांक तीस मे रोजी त्यांच्या पार्थिवावर तापी नदीवरील वैकुंठधाम येथे एकाच वेळेस दोघांवर अंत्यसंस्कार केले. यावेळी नातेवाईक व मित्रपरिवाराने एकच आक्रोश केला. दरम्यान बारसे व राखुंडे यांच्या अंत्यविधीला महाराष्ट्रातून नातेवाईक व मित्रपरिवार हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. मोठ्या पोलीस बंदोबस्तात ही अंत्ययात्रा काढण्यात आली होती. या घटनेने संपूर्ण शहर शून्य झाले असून शहरात उत्स्फूर्त स्वयंघोषित बंद ठेवण्यात आला होता. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार राजेश निकम, भुसावळ.